की महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये रथयात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतील, आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करतील. इथल्या मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही, नाही बोलू द्या. इथल्या कुठल्या आमदारांना ओबीसीची काय अवस्था होईल यावर नाही बोलायचं, नाही बोलू द्या. इथल्या खासदारांना, इथल्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना नाही बोलायचं, नका बोलू. मला एकच सांगा, जरांगेंची मागणी मान्य झाली तर गावगाड्यातला जो बलुता अलुता मायक्रो घटक छोटा छोटा ओबीसी, या ओबीसीचं काय होईल? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक तालुक्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या लोकसभा सदस्यांनी आणि विधानसभा सदस्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. आमच्या बाजूनं या हक्क अधिकाराबद्दल कोणीही तुम्ही बोलणार नसाल तर या महाराष्ट्रामध्ये परत एकदा ओबीसीची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
कशा पद्धतीची रथयात्रा असणार आहे, कसं तुमचं उत्तर असणार आहे त्यांना?
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी बारा जिल्ह्यामधून ही रथयात्रा काढत आहोत. जवळजवळ दहा ते अकरा दिवसाची ही रथयात्रा असेल. ही रथयात्रा किमान रोज तीन त्या सभा होत असतील. या रथयात्रा गोपीनाथ गडावर जातील, ही रथयात्रा पोहरादेवीला जाईल, ही रथयात्रा मा जिजाऊच्या जन्मस्थानी सिंदखेड राजाला जाईल, ही रथयात्रा माळेगावच्या खंडोबाला जाईल, अरणला जाईल, अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी चौंडीला जाईल. पहिला टप्पा या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमातींचा, बलुत्यांचा, अलुत्यांचा, गावगाड्यातल्या हर एक शोषिताचा, वंचिताचा आणि आपल्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराचं आरक्षण वाचवण्याचा असेल. गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक माणसाचा सहभाग, प्रत्येक गावात जिथं आम्ही बैठक घेतली, जिथं आम्ही सभा घेतली, तिथं पाच ते दहा गाड्या निर्माण या रथयात्रेत सामील व्हायला आता आज रोजी तयार आहेत.